न्यायाधीश गवईंचं. आपण मुद्दा समजून घ्या. त्यांच्या आई म्हटल्या असतील की बाबासाहेबांमुळे ते या ठिकाणी पोचले, ते महत्वाचं आहे. त्यांच्या आईंनी एक भावनिक होऊन वक्तव्य केलं. पण न्यायाधीश गवई हे आतापर्यंत बाबासाहेबांच्या विचारांवरती चालत आलेले नाहीयेत, हे तितकंच सत्य. आपण बघितलं असेल तर त्यांच्याच बंधूंनी या महाराष्ट्रामधली आंबेडकरवादी चळवळ विकून खायचं काम रासू गवईंनी केलंय. आणि ह्याच न्यायाधीशांनी अबकडचा कायदा, वर्गीकरणाचा कायदा, सब क्लासिफिकेशनचा कायदा हा SCच्या आरक्षणामध्ये आणून SC आरक्षणाचा पातळी करायला सुरुवात या न्यायाधीशांनी केली. म्हणून मी परत म्हणतो की माणूस बौद्ध असला तरी फरक नाही पडत, माणूस विचाराने आंबेडकरवादी असला पाहिजे, मगच फरक पडतो. आणि म्हणून परत म्हणतो, आपण विचारांना जागूया, जातीला नाही.